सोलापुरातील घनकचरा व्यवस्थापक विभागाकडे सर्व शौचालय दुरुस्ती कामाचे बिल सन 2017-18 सालात ODF स्वच्छ भारत मिशन अंतर्गत मक्तेदारांकडून कामे करून घेण्यात आले आहे. त्यातील काही बिले दिलेली आहेत, परंतु 1 लाखाच्या वरील बिले अद्याप मिळाली नाहीत. मक्तेदारांनी वारंवार तत्कालीन आयुक्त साहेब व कारंजे साहेब तसेच तत्कालीन नगर अभियंता अकुलवार मॅडम यांच्याकडे पाठपुरावा करीत आहेत, परंतु सदर अधिकारी बिले देण्याबाबत उदासीनता व त्रास देत आहेत. त्यामुळे मक्तेदारांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. संबंधित अधिकारी यांना भेटले असता ते उडवाउडवीचे उत्तरे देऊन वेळ मारत आहेत. अनेक वरिष्ठ कार्यालयाला वारंवार निवेदने देऊन देखील आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही दाद कुणाकडे मागायची? त्यामुळे आता आम्हाला उपोषणाशिवाय व आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. तरी आम्ही आयुक्त साहेबांची कार्योत्तर मान्यता मिळण्याकरिता दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी महापालिकेच्या मेन गेट समोर उपोषण करणार आहोत, अशा आशयाचे पत्र संबंधित मक्तेदारांनी सोलापूर महानगरपालिकेस दिले आहे. याप्रसंगी प्रताप विठ्ठलसिंग मनसावाले व संजय लक्ष्मण दिल्लीवाले उपस्थित होते.
सोलापूर महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन व सब कॉन्ट्रॅक्टर मक्तेदार दिल्लीवाले व इतर एक 50 लोकांनी स्मार्ट सिटी येण्याच्या अगोदर शौचालयाचे 2000 शौचालयाचे कामं महापालिकेनं वार्षिक मक्तेदारावर करण्यासाठी परवानगी दिली होती आणि सर्व मक्तेदारांनी कामं पूर्ण करून दिले. त्यापैकी 2 कोटी 10 लाख पेमेंट अदा करण्यात आले 5 वर्षाखाली. राहिले एक 90 लाख रुपये पेंडिंग पेमेंट राहिलेलं आहे. त्यातून बी एक 25 लाख रुपये गेल्या वर्षी मिळाले. आता अजून राहिले ते एक 55 लाख रुपये पेंडिंग बिल आहे. त्या बिलासाठी अधिकारी पळवापळवी चालू आहे. प्रोसेसमध्ये आहेच म्हणून अजून देत आहेत. आता शौचालयाचं काम करत असताना काही मक्तेदारांनी स्वतःचे घर घाण ठेवलेले आहे, बँकेतनं पैसे काढलेले आहे, त्याचे देणं आहे त्यांना. तरी अधिकाऱ्यांनी पळवापळवी न करता याचं मार्गी लावून तातडीनं बिलं अदा करण्यात यावे असे आदेश आयुक्त साहेबांनी खाली द्यावे आणि बिलं पास करून आम्हाला आमचे पेमेंट मिळावं, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि आयुक्त साहेबांनी कार्योत्तर मान्यता देऊन आम्हाला बिल मिळालं पाहिजे. सध्या कार्योत्तर मान्यतेसाठी बिल पेंडिंग आहे, तरी ती आयुक्त साहेबांनी कार्योत्तर मान्यता देऊन बिल आम्हाला मिळावे एवढीच विनंती आहे.
संजय लक्ष्मण दिल्लीवाले, मी सब कॉन्ट्रॅक्टर. मी 20 लाख रुपये व्याजाने घेऊन काम केलेलं आहे. आता 20,000 रुपये दर महिन्याला व्याज भरतो मी. काय न करता लवकरात लवकर न्याय नाही मिळाला, बिले नाही भेटले की मी आत्मदहन करणार आहे महानगरपालिकेत आयुक्तांसमोर.